कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या स्वर्गीय वसंतरावजी डावखरे स्मृती प्रतिष्ठानतर्फे आयोजित वसंतस्मृती आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा ठाण्यामध्ये संपन्न झाला आहे. या कार्यक्रमामध्ये शंभर शिक्षकांचा, पंचवीस शिक्षकेतर कर्मचारी व दहा शैक्षणिक संस्थांना त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे म्हणाले की, शिक्षण हे समाजाचे शिल्पकार असून त्यांचा सन्मान म्हणजे समाजाच्या प्रगतीचा गौरव आहे. कार्यक्रमाच्या प्रसंगी ठाणे शहर आमदार संजय केळकर, खासदार विनय सहस्त्रबुद्धे, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, शिक्षण अधिकारी, शिक्षक, विद्यार्थी, प्रतिष्ठित मान्यवरांची उपस्थिती लाभली.
एक चिंता करण्याचे कारण आहे. माननीय केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान साहेब यांच्याशी आमचं बोलणं सुरू आहे. त्यांनी सांगितले शिक्षकांची टीईटीची संख्या असेल, त्यामुळे चिंता करण्याचे काही कारण नाही. आम्ही दोघंही निश्चितपणे त्या ठिकाणी पाठपुरावा करू, शासनाच्या लक्षात आणून देऊ आणि निश्चितपणे टीईटी आम्ही तुम्हाला नंतर सांगू. आता काय आम्ही तुम्हाला उघडकड सांगणार नाही. ते कसं करायचं सहस्रबुद्धे साहेब, तुमचंही मार्गदर्शन आम्ही त्याच्यामध्ये घेऊ. तुम्हाला सुद्धा मुख्यमंत्र्यांशी बोलावं लागेल, कारण आपलं एक वरे पंतप्रधान महोदय निश्चितपणे पुढाकार घेतील असा विश्वास मला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा पुढाकार घेतील. मित्रांनो, काळजी करू नका.